मित्रांनो, सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे म्हणजेच रुपये पंधराशे रुपये जमा करण्यात आलेला आहे. मात्र ज्या लाडक्या बहिणींना अद्यापही पैसे मिळाले नाही त्यांना काळजी करायची काहीच गरज नाही. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार महिलांना एकत्र तीन हजार रुपये मिळणार होते, पण मात्र सरकारकडे सध्या निधी उपलब्ध नसल्यामुळे आता महिलांना फक्त पहिले फेब्रुवारी महिन्याचा हप्ता वितरित करण्यात येणार आहे. मात्र त्यानंतर मार्च महिन्याचा जो हप्ता आहे तो वितरित करण्यात आलेला येणार आहे. सरकारने पहिले आश्वासन दिले होते की दोन महिन्याचे हप्ते म्हणजेच रुपये तीन हजार रुपये, पंधराशे प्लस पंधराशे असे आम्ही लाडक्या बहिणींना एकत्र एका टाईमला देऊ. तो म्हणजेच मै मार्च म्हणजे सात मार्चच्या आधी, तो म्हणजेच महिला दिनाच्या आधी ते सरकारने केले आहे. पण मात्र रुपये पंधराशे रुपये दिले आहे, तीन हजार रुपये त्यांना द्यावयाचे जम जमले नाही. पण मात्र मार्च महिन्याचा जो हप्ता आहे तो सरकार लवकरच लाडक्या बहिणींना देणार आहे, असे अदिती तटकरे यांनी माहिती दिलेली आहे मित्रांनो. तर बहिणींना, ज्या बहिणींना आता अद्यापही फेब्रुवारी महिन्याचा हप्ता म्हणजेच पंधराशे रुपयेसुद्धा यायचे आहे, त्या बहिणींना काळजी करायची काही गरज नाही. ते सुद्धा अदिती तटकरे यांनी स्पष्ट केले आहे की ज्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याचं पंधराशे रुपयेसुद्धा आले नाही त्या बहिणींना काळजी करायची काही गरज नाही, कारण की फेब्रुवारी महिन्याचा जो पंधराशे रुपये आहे आणि मार्च महिन्याचे पंधराशे रुपये तर लवकरच त्यांच्या बँक खात्यामध्ये एकत्र तीन हजार रुपये टाकण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींना हा मेसेज अदिती तटकरे यांनी दिलेला आहे की सात मार्चपासून त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे टाकण्यात येणार आहे असे सांगितले होते आणि ते सुद्धा टाकण्यातसुद्धा आले आहे मित्रांनो. तर लाडक्या बहिणींना अत्यंत मोठी खुशखबरी आहे. बहिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सब.